जनसेवक आमदार श्री. संजय केळकर यांच्या पुढाकाराने व प्रेरणा संस्थेच्या वतीने मी होणार ठाण्याचा टॉपर शैक्षणिक वर्ष 2023-24 या स्पर्धेतील 10 वी व 12 वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा व शाळेचा सत्कार सोहळा रविवार दिनांक 7 जुलै 11 ते 2 या वेळेत गडकरी रंगायतन येथे प्रमुख पाहुणे आमदार श्री.
या स्पर्धेसाठी मला सहकार्य करतात माझे सहकारी संतोष साळुंके यांचा मोलाचा वाटा यामध्ये. आज बरेच शिक्षक विद्यार्थी उभे आहेत.
निरंजन डावखरे साहेबांच्या उपस्थितीत पार पडला.
काहींना मला फोनवर कळवलेलं आहे की काही त्यांच्या अडचणी आहेत, त्यामुळे ते येऊ शकलेले नाही.
यावेळी सरस्वती सेकंडरी स्कूलची अनन्या सुहास कुलकर्णी व आनंदीबाई केशव जोशी शाळेची अनुष्का वैभव जोशी यांनी 100 टक्के मिळवत ठाणे शहरात पहिला नंबर पटकावला, तर 12 वी
खरं हा कार्यक्रम आयोजित होतोय ते पंढरीनाथजी. खरं तर विद्यार्थी दशकेमध्ये.
हा उपक्रम जो आहे तो खऱ्या अर्थाने या शहरामधल्या विद्यार्थ्यांकरता पण आहे आणि शिक्षक आणि शाळांकरता पण आहे.
सायन्समध्ये हेमांग राघवेंद्र कुलकर्णी 94 टक्के तर 12 वी कॉमर्समध्ये सार्थक निशांत सुर्वे हे ठाणे शहरात प्रथम आले. 10 वीचे 15 विद्यार्थी 12 वीचे 10 विद्यार्थी शाळा, कॉलेज यांनी ट्रॉफी देऊन आमदार श्री.
केवळ एक उपक्रम करून आम्ही मंडळी थांबणारे नाही आहे, पण मी स्वतः शिक्षकाचा मुलगा असल्यामुळे विद्यार्थी घडला पाहिजे त्याला.
संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर श्री. सुभाष काळे, ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, ठाणे महानगरपालिका परिवहन सदस्य विकास पाटील, कोचिंग क्लास संचालक संघटना अध्यक्ष सतीश देशमुख सर, भाजपा ठाणे शहर चिटणीस संतोष साळुंके, सचिन केदारी, प्रेरणा संस्थेचे सदस्य धीरज महालकर, अंकित परब, आशिष थत्ते, शिवाजी मोरे, सुधाकर भोसले, शेखर साळगावकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते, अशी माहिती प्रेरणा संस्थेचे अध्यक्ष श्री. पंढरीनाथ पवार यांनी दिली आहे.
मी होणार ठाण्याचा टॉपर हा आमचा एक 2 वर्षापासूनचा एक अभिनव असा उपक्रम ठाण्यातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही सुरू केला. 10वी आणि 12वीमध्ये ज्यांना सर्वोत्तम गुण मिळतील पहिल्या 10 जणांना, त्यांना आम्ही पुरस्कार देतो, त्यांना सन्मानित करतो आणि त्यांनाच नाही तर संस्था आणि त्या संस्थेतल्या शैक्षणिक शाळेतले शिक्षकांचा देखील सन्मान करतो की जेणेकरून विद्यार्थ्यांना देखील चढावड लागते, त्यांना प्रोत्साहन देण्याचा हा कार्यक्रम आहे. जसं आम्ही सराव परीक्षा घेतो, या सराव परीक्षेमध्ये 2000 विद्यार्थी सहभागी होतात, तसंच या ठिकाणी मुलांनी अधिक आणखीन अभ्यास करून टॉपर होण्याकरता मार्क मिळवावेत अशा प्रकारची ही एक प्रोत्साहनात्मक स्पर्धा घेतो आणि त्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठाण्यातले आमचे विद्यार्थी मागे नाहीत.
विद्यार्थ्यांना विनंती आहे, इकडे बाईट चालू आहे, जरा 5 मिनिटं.
100% गुण मिळवणारे देखील ठाण्यामध्येच दोन विद्यार्थिनी निघाल्या आणि त्याच्यामुळे एक प्रकारे एक शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या माध्यमातून होतंय आणि अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात.
याच्यानंतर संतोषची एक बाईट घ्या. बरोबर आहे.
पवार साहेब, काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
मी होणार ठाण्याचा टॉपर ही जी स्पर्धा आहे ठाणे शहरातील माननीय आमदार संजय केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून प्रेरणा संस्थेच्या वतीने सुरू करण्यात आली. प्रचंड उत्साहात दोन्ही वर्ष ठाणे शहरातील शाळा, टॉपर विद्यार्थी यांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. केळकर साहेबांचं एक शैक्षणिक धोरण आहे की ठाणे शहरामध्ये जे विद्यार्थी आहेत ते उद्याचे आदर्श पालक आहेत आणि त्यांना कुठेतरी एक मोठं व्यासपीठ मिळावं, त्या व्यासपीठाच्या माध्यमातून टॉपर विद्यार्थ्यांचा, पालकांचा, शिक्षकांचा सत्कार व्हावा आणि हेच विद्यार्थ्यांना पुढे प्रेरणा मिळावी त्यांच्या भावी आयुष्यामध्ये शिक्षणासाठी. म्हणून मागच्या 2 वर्षापासून हा जो मी होणार ठाण्याचा टॉपर हा जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याला ठाणे शहरामधून प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि केळकर साहेब प्रेरणा संस्थेच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्यामुळेच हा आम्ही उपक्रम या ठिकाणी करू शकलो. प्रेरणा संस्थेचे सगळे सहकारी, माझे मित्र संतोष साळुंके यांचं खूप मोठं योगदान असतं या संपूर्ण स्पर्धेमध्ये. तर मी संपूर्ण शाळा, ठाणे शहरातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच आमचे सर्व सहकारी यांचे आभार मानतो की या कार्यक्रमाला सर्वांचा हातभार लागला. धन्यवाद.
तुमचं नाव? हा, बोला.
नमस्कार, मी रिद्धी गणेश सावंत. मी वर्धकमध्ये गेली 26 वर्ष क्लासेस रन करते सोशल कॉमर्स नावाने. सो हे जे उपक्रम सुरू आहेत संजय केळकर सरांच्या आणि पंढरीनाथ कांबळे पंढरीनाथ सरांच्या मदतीमुळे, त्यामुळे मुलांना भरपूर फायदा होत आहे. सो असेच उपक्रम सतत सुरू राहावे अशी मी विनंती करते. Thank you. नमस्कार, मी सौ रिद्धी गणेश सावंत. मी सुशी कॉमर्स क्लासेस गेली 26 वर्ष रन करते. सो हे जे मुलांसाठी एक्झाम्स घेतल्या जातात त्याचा मुलांना खूप फायदा होतो, त्यामुळे मुलांचे ॲग्रिगेट पर्सेंटेज वाढतात. सो मी आभारी आहे केळकर सर आणि पंढरीनाथ सरांचे. धन्यवाद.
ठीक आहे, आता बोला.